विशेष सत्कारामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं म्हणतात. वृक्ष आपल्याला सर्व देतो, सर्व काही देतो. वृक्षाचं एक एक जे त्याचा पान आहे, फूल आहे, फळ आहे, त्या सर्वांपासून आपल्याला काही ना काही फायदा होतोच, म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हणतात. तर अशा वृक्ष संगोपनाचं काम करण्यासाठी डॉक्टर फारुख शेख सर, जे आपल्या वैद्यकीय संस्थेचे सदस्य आहेत, यांनी आपली nima सावली फाउंडेशनच्या माध्यमातून 300 झाडांची लागवड केली आहे आणि त्यांचं नुसतं लागवडच नाही तर संगोपनही केलंय. यासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा सत्कार समारोह इथे आयोजित करत आहोत. निसर्ग संवर्धनाचे मोठे कार्य ते करत आहेत. तेवढेच नाही तर पशुसंवर्धनासाठी देखील पशु पक्षी जे असतात त्यांच्या पाणी पिण्यासाठी त्यांनी त्याच झाडावर घरटे तयार केलेली आहेत आणि पाण्यासाठी त्यांना जलाशय पण निर्माण करून दिलेले आहेत.